Hey hi hello everyone, welcome back to our YouTube channel. तर अ, सर्वात अगोदर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे मम्मीकडे हळदी कुंकू. सो मी ऑफिसवरून आली आहे आणि छान मस्त अशी रेडी झाली आहे. अ, तर आता मी चालले मम्मीकडे हळदी कुंकू अ, साठी. ॲक्च्युली तिला छान वाटावं म्हणून मी आता चाललेली आहे. अ, काही गोष्टी आपल्याला जरी अ, नसतील करायच्या तरी आई वडिलांच्या आनंदासाठी आपल्याला त्या कराव्या लागतात. सो त्यातलीच ही एक गोष्ट आहे. सो तिने खूप फोर्स केला, तर अ, मी चालली आता मम्मीकडे. मी अशी छान अशी रेडी झाली आहे. तर चला मग फ्रेंड्स, आता आपण मम्मीकडेच भेटूयात. मम्मीकडे गेल्यानंतर मी समोसे आणि जिलेबीवर मारलाय ताव आणि मम्मी इथे म्हणत होती की आपली सेल्फी काढ. त्यानंतर इथे भावार्थ पप्पांना टी व्हीचे काही फंक्शन समजवतोय आणि मम्मीने इथे मला हळदी कुंकवासाठी आणलं होतं ते दिलं. आणि इथे आहे सुंदर अशी विठ्ठल रुखुमाईची फ्रेम, जी की पप्पांना रिटायरमेंटच्या वेळेस गिफ्ट मिळालेली. आणि याच निमित्ताने म्हटलं चला मम्मी पप्पांच्या घराचं छोटंसं असं होम टूर आज होऊन जाईल. ही जी टाईल्स आहे, इवन सगळ्या वॉलच्या टाईल्स ह्या मी आणि पप्पासोबत जाऊन आम्ही चॉईस केलेल्या आहेत. सो फ्रेंड्स, नक्की सांगा माझी चॉईस कशी आहे. इथे भावार्थ खातोय समोसे आणि जिलेबी. नेहमीप्रमाणे मम्मीने सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे. आणि इथे मम्मीने छोटीशी अशी फुलांची रांगोळी काढलेली आहे. इथे आहेत तिळगुळ आणि इथे आहेत मम्मीने हळदी कुंकवासाठी द्यायला आणलेले वाण. खूप साऱ्या मम्मीच्या फ्रेंड्स येऊन गेल्या. मी let पोहोचली ऑफिसवरून घरी, सो हे अर्धच शूट मी करू शकली आहे.
असं पप्पांनी सांगितलं, याला कारणीभूत माझी बायको आहे म्हणतात.
खरंच आहे,
एवढे अशी वर्ष तुम्ही वर्ष झालं म्हणतात रिटायर झालेले, वाटत नाही असं वर्ष झालं म्हणून.
खरंच आहे ना ते. आणि फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता पप्पांनी लावलेली तुळस. खूप आधीपासून पप्पांनी लावलेली तुळस खूप छान फुलते आणि सगळे घेऊन जातात. माझ्याकडेही तुळस पप्पांनी दिलेलीच असते नेहमीच. अरे वहिनी या या या, इकडे बघा. ऋतूला नाही आणलं का?
नाही नाही, ऋतूला नाही आणलं.
हा.
ऋतू अं, दक्ष आला ना आता घरी, तो एकटं कसं सोडणार दक्षला, त्याच्यासाठी ऋतूला.
घरी ठेव.
ते
खूप छान केलं बघ ना.
हा, आमच्या पण हे हे, अं, ते बेडरूम आहे ना, त्याला असंच लागलंय, फक्त हे लाइटिंगचं नाही.
हे पण केलं ना त्यांचं याचं.
पीओपी केली ना अशी की मस्त गेटअप येतो, लुक छान येतो तो.
खूप छान वाटतं. मी आलीच नाही का आता किती महिने झाले इथे. नाही, वरती वरती पण केलं का काम? आता सगळं बघते मी. बघा ना. अरे वा, भारी केलं ना. इकडे पण केलं का?
वर्किंग काय म्हणतात ना, क्लिनिंग करता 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 सगळं छान छान वाटतं.
हम्म, केल्यानंतरच छान वाटतंय, असं नाही होत.
क्लिनिंग करता करता छान वाटतं.
चला आता वरती जाऊया आपण.
या आता.
हे बघा, हे आहे आमच्या काकूचं घर, हे आहे आमच्या काकांचं किचन.
हा.
नॉनव्हेज साठी केलेलं सेपरेट किचन.
छान आहे, मस्त बनवलेलं.
सगळा डबल संसार आहे इथे.
चला झोक्यावर पण बसते.
कुठे?
अरे बापरे, भारी झोका केला, मी पण आत्ताच बघते.
खाली बघा हा, जरा जपून, परत इच्छा उरायची नाही.
तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता पप्पांना झाडं लावायची खरंच खूप आवड आहे आणि इथे मस्त असं खाऊच्या पानांचं झाड फुललेलं आहे आणि इथे आहे कढीपत्ता. <clears throat> त्यानंतर गुलाबाचं झाड आहे, इथे परत आहे तुळशी, गवती चहा आणि इथे तुम्ही बघू शकता पुदिना किती छान असा फुललेला आहे. तर पप्पांना ना झाडं लावायची प्रचंड आवड आहे आणि ते खूप छान छान झाडं लावतात. आणि हे आहे कंपाऊंड. सो असा आहे मम्मी पप्पांचा टेरेस फ्लॅट. रात्रीच्या वेळी ना फ्रेंड्स इथे मस्त अशी थंडगार हवा येत असते आणि मम्मी गरमागरम भजी किंवा वडापाव असं काहीतरी बनवते आणि टेरेसवरती आम्ही बसून खरंच खूप एन्जॉय करतो. स्पेशली माझी छोटी बहीण म्हणजेच हेमाली, तुम्हाला माहिती असेल त्रिशूची मम्मी, ती जेव्हा येते ना तेव्हा आम्ही मस्तपैकी टेरेसवरती जातो आणि छान चुलीवरती फिश किंवा चिकन वगैरे असं बनवतो आणि खूप एन्जॉय करतो.
हे आमच्या काकांचा बगीचा.
बगीचा, छोटासा बगीचा.
हा आहे आमच्या काकांचा छोटासा
ग्राउंड फ्लोअरला असते तर मग लय मोठा बगीचा असता.
झालं असतं.
हा, लय भारी बनवलं असं. त्यांना लय आवड आहे, त्या काकांना खूप आवड आहे.
पाहिजे आवड अशी.
एक जण तरी
तर फ्रेंड्स, मी जसं की आधी पण सांगितलं, पप्पा रिटायर झाल्यानंतर पप्पांना फ्रेम्स गिफ्टमध्ये खूप साऱ्या आलेल्या आहेत. त्यातलीच ही एक फ्रेम आहे जी की माझ्या तात्या काकीने म्हणजेच पप्पांच्या भावाने पप्पांना गिफ्ट केलेली आहे, कारण पप्पा अलिबागला रिटायर झाले होते.
किचन पण मस्त ठेवलंय ओपन.
तिला म्हणलं ये, नव्हती येत, मी फोन करून बोलावलं, ये म्हणलं आता किती दिवस बसायचं हे करून, आता काय करणार?
तेच ना, काय कुणाच्या हातात आहे बी, आपल्या हातात आहे का?
मग ते कुणाच्या हातात आहे का? नाही म्हणली मी नाही.
हातात असतं म्हणजे मग काय पण केलं असतं.
मग काय पण केलं असतं.
रेश्मा कशी आहे?
तशीच की आता तुझ्यासारखी काय करायचं? तिला ते सांगते आता काय डोक्यात घेईन, आपलं नशिबात तेवढं भोगत तेवढं भोगायचं.
हो.
काय नाही, स्वतःच्या पाय उभं राहायचं, मुलं आहेत, मुलांकडे बघून करायलाच लागतं, ऑप्शन आहे का?
हा, नशिबाच्या पुढे पुढे जायचं. त्या माणसाचं.
सहा सात ते तीन ना चालू याला
तिथेच राहते जिथे राहतो तिथेच.
कोणत्या बिल्डिंग मध्ये?
हायस्कूलला पहिल्या माळ्यात.
हॅलो.
आई वडील असतात पण आपलं आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे ना.
सहा सात आठ. नाही.
तिला नाही
काय होय ना, मग या ना मग.
काय काय आज नाही आता नाही पोरगी जरा तिकडे गाडीचा इतक्या माल आला मग तिला बसली तुम्ही जावा काय
जेवढं आपण करतो ना तेवढंच चांगलं.
साफसफाई लागते.
मग साफसफाई मी तर करून नाही पाहिजे.
हा,
काका चालूच राहतात ते काकांचं काम.
साफसफाई बी लागते.
छान वाटतंय. किचन पण भारी.
हा, थोडीशी तिला थोडीशी
असू दे, आजचा मानच
नाही, मी तुमच्या पाया
माझ्या पुढे लय वेळा पण.
लय वेळा
तिथं कोण नाही. जॉबला कुठे यायचं?
इथं काम होतं.
हो. नको बापू.
हा, कारण की त्या काकांनी सांगितलं आम्हाला, असं असं माणूस आहे माझ्याकडे हे करायला म्हणून.
हो.
आम्ही बाक वरती वगैरे जाऊन बघून आलो यांना.
टेरेसवर.
हा, टेरेसवर.
हे काय इकडले ये ना बघा.
हा. काय दिसतच आम्हाला, आमचं काय आम्हाला नाही बघायचं.
वरती एवढंच आहे, वरती पण तेवढंच आहे.
हो. वरती पण मला डबं काहीतरी दिसतं मला.
ये ना इथून बघा.
सगळं गॅस वगैरे सगळं आहे त्यांचं वरती.
त्या कपडे शिवतात तुमच्याकडे, ते आले होते ना मगाशी. गावडे का गावडे?
मम्मी.
हा.
हा.
योगिता ते आम्ही तिकडे हळदी कुंकाला गेलो होतो. अं, त्यांची ती गाववाली आहे ना. हा, त्यांनी बोलावलं होतं. ते ना ये औरत आई थी ब्लाउज सिलाने का, मैं मेरे को बोली कल आएंगे, म्हणलं हा देखेंगे.
हा.
हा? नाही, हे साडीचा शिवलाय, साडीचा शिवलाय माझीच.
मस्त शिवलंय.
पण असं ओकेजनली साडीपेक्षा बरं वाटतं, पटकन घातलं का निघालं आपलं.
आपण शिवलेला नाही घातला ना गोव्याला
तुम्ही दोघी मॅचिंग झालात आज, ऑरेंज ऑरेंज.
इकडे बी आणायचं आहे.
हो, हे घेऊन आली.
काय?
नेट. हा, गेले ज्ञान द्यावं, द्या ना जाऊन मला लगेच द्या. तुमचं काम सहा महिने काम म्हणूनच आहे.
नाही नाही, आता करते, आता कुठे जाणार आहे?
आज होते की चालेल.
टीमच नाही आली ती साबळी.
ठीक आहे.
मी फोन करणार होते तुम्हाला, कुठे म्हणून. मला पिशवी सारखं असं जवळ काम करतात.
नाही, इकडं खाली दगड जायचं पैसे
काल मला दिलंय ना हो,
माझा पान घ्यायचं, पंक्तीला एखादा वाढायचं आणि एखादा नाही वाढायचं.
डबल डबल कसं ते.
बारके तर तिळगुळ घे.
तुमच्यातनं गेली, मला पियुषनं दरवाजा खोलला नाही.
बाई मग आता त्या पुरीच घरी म्हणजे मुलगी बघायला गेल्यावर तुम्ही करताय म्हणले ना, आणि जर नाव असलं सुशीला म्हणल्यावर पण ते पोह्याचं नाव आहे का त्या सुशीलाचं नाव माझे नको.
मग नंतर आकाच्या घरी लावली, पण नाही ते हेच आहे. हा. कसं आवडेल सगळ्यांना आवडेल. खाल्लेलं मग आम्ही एकदा मध्येच मी देत होतो. पहिलं केलं असेल कधी हो. तुम्ही गावावरून कोणी आणत होता. कोणी आणायचं पहिलं तर पोहे चुरमुऱ्याचे
माझे नको. हा.
का बरं?
आम्ही हा.
मी नाही इथं बघितलं.
पहिलं हा, चुरमुरे कोणीच.
तर फ्रेंड्स, मम्मीकडून आली आहे आता मी घरी आणि भावार्थ ट्युशनवरून डायरेक्ट मम्मीकडे गेला होता. सो जस्ट आता आम्ही दोघेही घरी आलोय आणि व्लॉग लवकरच अपलोड होईल. हा मम्मीचा हळदी कुंकवाचा व्लॉग खूप छान वाटलं. खूप खूप दिवसांनंतर मी एवढ्या साऱ्या लेडीजमध्ये छान क्वालिटी टाइम स्पेंड केला आणि मस्त वाटलं. आणि गाईज, तुम्ही सांगा मला आजचा माझा हा लुक तुम्हाला कसा वाटला. तर हा ड्रेस मी साडीचा स्टिच करून घेतलेला आहे, जो की खूप मस्त असा स्टिच झालेला आहे. आणि असाच मी पप्पांच्या बर्थडेला जो ड्रेस घातला होता रेड कलरचा, तो सुद्धा स्टिच केलेला आहे, तो सुद्धा साडीचा स्टिच केलेला आहे आणि खूप मस्त मला स्टिच करून दिलेले आहेत त्यांनी, आवडले मला. चला मग गाईज, असेच माझे ब्लॉग बघत राहा. आवडले माझे ब्लॉग तर तसे कमेंट्समध्ये सांगत जा आणि असंच कनेक्ट राहा माझ्यासोबत. असंच माझ्या व्हिडिओजला भरभरून प्रेम द्या. तर चला मग गाईज, भेटूया माझ्या पुढल्या व्हिडिओमध्ये. कोणता असेल नाही माहिती. So be happy and be bright. Bye guys.